बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये दूषित पाणी पुरवठा केला जातोय. पिण्याच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात माती आढळून आली आहे. दूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर एकीकडे उन्हाची तीव्रता सध्या वाढू लागली आणि त्यातच छत्रपती संभाजीनगरमध्ये आता दूषित पाणी पुरवठा हा केला जातोय. पिण्याच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात माती आढळते, त्यामुळे आता या पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर छत्रपती संभाजीनगरमधून ही मोठी बातमी सध्या समोर येते. एकीकडे उन्हाच्या झळा आता लागू लागल्या आहेत, यातच छत्रपती संभाजीनगरमध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय. तर पिण्याच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात माती आढळल्यानं हा नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चेडे यांच्याकडून. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेकडून जे आहे ते शहरवासियांना पाणी पुरवठा केला जातो, मात्र त्या पाण्यामध्ये जे आहे ते आता गाळयुक्त पाणी जे आहे ते नागरिकांना मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये माती मिश्रण पाणी जे आहे ते नागरिकांच्या नळाला येताना आपल्याला पाहायला मिळालं आणि यामुळे आता नागरिकांच्या आरोग्याला जो आहे तो यामध्ये धोका जो आहे तो निर्माण झालेला आहे. एकीकडे पाणी टंचाई जी आहे ती डोकं वर काढत आहे, तर दुसरीकडे आता महानगरपालिकेकडून जे पाणी पुरवठा करण्यात येतं ते देखील आता गाळ मिश्र पाणी येत असल्याचं पाहायला मिळत आहे. गढूळ पाण्याचं जे आहे ते नागरिकांना मिळत आहे, त्यामुळे आता नागरिकांच्या आरोग्याला जो आहे तो यापासून धोका निर्माण होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून जे आहे ते आता स्वच्छ पाणी जे आहे ते पुरवठा करण्यात यावी अशी मागणी जी आहे आता ती छत्रपती संभाजीनगरकर करताना पाहायला मिळते. अंकिता,
निश्चित. मात्र नागरिकांच्या या तक्रारीनंतर आता महापालिकेकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का आणि या संदर्भातल्या काही उपाययोजना करण्यात येणार आहेत का?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर यापूर्वी देखील वारंवार जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये गाळ मिश्र पाणी जे आहे ते मिळताना पाहिलं मिळतं, गढूळ पाणी जे आहे ते नागरिकांना मिळत होतं. यानंतर महानगरपालिकेच्या संदर्भात जे आहे ते तक्रारी देखील नागरिकांकडून करण्यात आल्या. त्यानंतर अनेक ठिकाणी स्वच्छता फिल्टर जे आहे ते पाण्याचं फिल्टर जे आहे ते बसवण्यात आलं होतं. मात्र आज देखील जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये गढूळ पाणी जे आहे ते नागरिकांना नळाला आलेलं आहे. त्यामुळे आता महानगरपालिका आता ह्या पाण्याचं जे आहे ते कशामुळे नेमकी गाळयुक्त पाणी जे आहे ते आता नागरिकांना मिळत आहे, त्याचा शोध जे आहे ते सध्या आता महानगरपालिका घेत आहे. मात्र सर्वाधिक जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे पाणी पुरवठा केला जातो त्या पाणी पुरवठ्याची पाईपलाईन जी आहे ती सातत्याने फुटत असते आणि त्या ठिकाणी कुठेतरी ही पाईपलाईन फुटलेली असावी, त्यामधून पाणी जे आहे ते आता माती जी आहे त्या पाण्यामध्ये मिश्र होत असल्याचा अंदाज जो आहे तो महानगरपालिकेकडून वर्तवला जात आहे. आणि आता लिकेज असेल किंवा काय असेल आता महानगरपालिका शोधताना पाहायला मिळते. अंकिता,
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता महापालिकेकडून या संदर्भात काय स्पष्टीकरण येतं, त्याचबरोबर काय उपाययोजना केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.